नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे डी बी एन एक्झाम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण घेऊन आलेलो आहे मित्रांनो most important video. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या जन्मनिमित्त काही प्रश्न उत्तर बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर जॉईन करा, लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झालेला आहे. प्रश्न क्रमांक दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव काय होते? तर ऑप्शन आहे बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर, भीमराव आंबेडकर, डॉक्टर आंबेडकर. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी, भीमराव रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे आहे. प्रश्न क्रमांक तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला? तर ऑप्शन आहे अमरावती, मुंबई, महू, नागपूर. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म महू या गावामध्ये झालेला आहे आणि ते मध्य प्रदेशमध्ये आहे. प्रश्न क्रमांक चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा कोणत्या आंतरराष्ट्रीय विद्यापीठ स्थापित केलेली आहे? तर ऑप्शन ए कोलंबिया, कॅम्ब्रिज, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए कोलंबिया. डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा कोलंबिया आंतरराष्ट्रीय विद्यापीठ स्थापित केलेली आहे. प्रश्न क्रमांक पाच, बाबासाहेब आंबेडकरांना भारतातील कोणता सर्वोच्च पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन आहे दादासाहेब फाळके, ज्ञानपीठ पुरस्कार, भारतरत्न, फिल्मफेअर. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी भारतरत्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा, बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली होती? तर ऑप्शन आहे काँग्रेस, बहुजन समाज पक्ष, स्वतंत्र मजदूर पक्ष, समाजवादी पक्ष. प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी स्वतंत्र मजदूर पक्ष. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजदूर पक्षची स्थापना केलेली होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीसमध्ये स्वतंत्र मजदूर पक्ष स्थापन केलेला आहे. क्रमांक सात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे स्वतंत्र भारतात कुठले मंत्रिपद होते? तर ऑप्शन आहे कामगार मंत्री, कायदा न्यायमंत्री, अर्थमंत्री, प्रधानमंत्री. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी कायदा आणि न्यायमंत्री. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे स्वतंत्र भारतात कायदा आणि न्यायमंत्री पद होते. प्रश्न क्रमांक आठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली ते स्थळ कोणते? तर ऑप्शन आहे नाशिक, महाड, नागपूर, पुणे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी नागपूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली ते स्थळ नागपूर येथे आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे.
प्रश्न क्रमांक नऊ, डॉक्टर आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह कोठे केले? तर ऑप्शन आहे कोल्हापूर, मुंबई, महाड, ठाणे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी महाड येथे. डॉक्टर आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह हे महाडमध्ये केले आहे. प्रश्न क्रमांक दहा, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी टिंबटिंब या ग्रंथाचे दहन केले आहे. तर ऑप्शन आहे बायबल, मनुस्मृती, महाभारत, रामायण. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी मनुस्मृती. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती ह्या ग्रंथाचे दहन केलेले आहे. प्रश्न क्रमांक अकरा, डॉक्टर आंबेडकरांनी दिलेला संदेश कोणता? तर ऑप्शन आहे तरुणांनो जागे व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, चला जागे व्हा, ध्येयप्राप्ती करा, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा डॉक्टर आंबेडकरांनी दिलेला संदेश आहे. क्रमांक बारा, भारतीय राज्यघटना निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भूषवले पद कोणते? तर ऑप्शन आहे घटना समितीचे अध्यक्ष, घटना मसुदा समितीचे अध्यक्ष, घटना समितीचे सल्लागार, मार्गदर्शक. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी घटना मसुदा समितीचे अध्यक्ष. भारतीय राज्यघटने निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना मसुदा समितीचे अध्यक्ष पद भूषवलेले आहे. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समिती स्थापन करण्यात आलेली होती. घटना समितीतील महत्त्वाचे सदस्य राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझाद, डॉक्टर राधाकृष्ण अल्लादी, कृष्णस्वामी अय्यर, कन्हैयालाल आणि मुन्शी हे सदस्य होते मित्रांनो. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणता विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे? तर ऑप्शन आहे तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, स्वराज हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे तो मिळवणारच, करा किंवा मरा, आम्हाला कोणाची भीक नको, झगडून हक्क हवेत. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये काही चुकीचं वाटत असेल तर त्याबद्दल क्षमा असावी. तुमचा छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ म्हणून माफ करा. प्रश्न क्रमांक चौदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक स्थळाचे नाव काय आहे? तर ऑप्शन आहे समतास्थल, चैतन्यभूमी, वीरभूमी, बौद्धभूमी. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी चैत्यभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक स्थळाचे नाव हे चैत्यभूमी आहे आणि ते दादरमध्ये आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, हरिजन या शब्दाला विरोध कोणी केला? तर ऑप्शन आहे महात्मा फुले, स्वामी विवेकानंद, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हरिजन या शब्दाला विरोध कोणी केला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला आहे.
प्रश्न क्रमांक सोळा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक सतरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा मिळालेला होता? तर ऑप्शन आहे एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे छप्पन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे नव्वदमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा, चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कितवी जयंती साजरी होणार आहे? तर ऑप्शन आहे एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे चौतीस, एकशे तेहतीस. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी एकशे तेहतीस. चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही एकशे तेहतीसवी साजरी होणार आहे. क्रमांक एकोणावीस, बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाचे नाव काय होते? तर ऑप्शन ए मालोजी, यशवंत, रामजी यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी यशवंत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाचे नाव यशवंत आहे. क्रमांक वीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजोबांचे नाव काय होते? तर ऑप्शन ए मालोजी, यशवंत, रामजी यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए मालोजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजोबांचे नाव हे मालोजी आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सैन्यात कोणत्या पदावर होते? तर ऑप्शन आहे सुभेदार, शिपाई, हवालदार यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए सुभेदार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील सैन्यात सुभेदार या पदावर होते. प्रश्न क्रमांक बावीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचे नाव काय होते? तर ऑप्शन ए चिमणाबाई, भीमाई, रमाई यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी भीमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचे नाव हे भीमाई होते. क्रमांक तेवीस, एकोणीसशे वीस या वर्षी आंबेडकरांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले आहे? तर ऑप्शन आहे दीनबंधू, बहिष्कृत भारत, मूकनायक यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी मूकनायक. एकोणीसशे वीस या वर्षी आंबेडकरांनी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलेलं आहे. क्रमांक चोवीस, भारतीय घटनेचे शिल्पकार कोणाला म्हणतात? तर ऑप्शन आहे राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणतात. क्रमांक चोवीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सन एकोणीसशे वीस साली मूकनायक नावाचे वृत्तपत्र कुठं सुरू केले? तर ऑप्शन आहे पुणे, नाशिक, मुंबई, दिल्ली. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन सी मुंबई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सन एकोणीसशे वीस साली मूकनायक नावाचे वृत्तपत्र हे मुंबई येथे सुरू केलेले आहे.
क्रमांक चोवीस, भारतीय संविधानाची निर्मिती प्रक्रिया कोणत्या सुधारणा कायद्यापासून सुरू झाली? तर ऑप्शन आहे एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे नऊ, एकोणीसशे एकोणावीस, एकोणीसशे सत्तेचाळीस. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी एकोणीसशे सत्तेचाळीस. भारतीय संविधानाची निर्मिती प्रक्रिया ही एकोणीसशे नऊ सुधारणा कायद्यापासून सुरू झालेली आहे. क्रमांक सव्वीस, एकोणीसशे बत्तीस साली महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात कोणता करार झालेला आहे? तर ऑप्शन ए मुंबई करार, नाशिक करार, दिल्ली करार, पुणे करार. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी पुणे करार. एकोणीसशे बत्तीस साली महात्मा गांधी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे करार झालेला आहे. क्रमांक सत्तावीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र भारताचे कितवे कायदेमंत्री होते? तर ऑप्शन ए तिसरे, पहिले, चौथे, दुसरे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी पहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनच्या कोणत्या गोलमेज परिषदेत हजर राहिले होते? तर ऑप्शन ए पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, वरील सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी वरील सर्व. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनच्या गोलमेज परिषदेत हजर राहिलेले होते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी टिंबटिंब या वर्षी आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. तर ऑप्शन ए एकोणीसशे छप्पन, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रश्नाचे उत्तर ऑप्शन ए एकोणीसशे छप्पनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे आणि ते नागपूरमध्ये स्वीकारलेला आहे.
प्रश्न क्रमांक तीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी कोठे झाला? तर ऑप्शन आहे मुंबई, दिल्ली, नागपूर, पुणे.
या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन बी दिल्ली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी दिल्लीमध्ये झालेला होता.
तुम्हाला हा व्हिडिओमध्ये काही चुकीचं वाटत असेल तर त्याबद्दल क्षमा असावी. छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ समजून माफ करा. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर जॉईन करा आणि हा पुरा विद्यार्थ्यापर्यंत शेअर झाला पाहिजे चौदा एप्रिलच्या पहिले.